नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुकळी जहागीर येथे पुराच्या पाण्याचा हाहाकार, अनेक नागरिकांच्या घरात शिरले पुराचे पाणी, जनजीवन विस्कळीत. उमरखेड तालुक्यातील सुकळी जहागीर येथे नाल्याच्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अनेकाच्या घरामध्ये पाणी शिरले असल्याने नागरिकांचे अतोनात नुकसान झाले असल्याचे सरपंच शिवाजी रावते यांनी म्हटले आहे. राज्यात परतीच्या पावसाचा जोर सतत 7 दिवसापासून कायमस्वरूपी असून अनेक जिल्ह्यात नदी नाल्याच्या पुरामुळे जनतेचे अतोनात नुकसान होत आहे. अशाच प्रकारे आज उमरखेड तालुक्यातील नागपूर तुळजापूर हायवेवर वसलेल्या सुकळी जागीर या गावामध्ये मध्यभागी असलेल्या नाल्यास मोठा पूर आला. या पुराचे पाणी गावातील 30 ते 40 नागरिकांच्या घरामध्ये शिरले. यात नागरिकांचे अतोनात नुकसान झाले व तसेच शेतकऱ्याच्या पिकाचेही नुकसान झाले. इतर नाल्याचे पाणी तुंबल्यामुळे मदिनानगर व अन्सारनगर येथीलही नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. कालपासून सुरू असलेल्या पावसाने सकाळी 2 तास उसंत घेतली होती, परंतु सकाळी पावसाने जोम धरल्यामुळे मध्यभागी असलेल्या नाल्यास पूर आला. या नाल्यास 15 ते 20 किलोमीटर वरून जंगल भागातील पाणी येते, तर कापडी नाला आणि चिल्ली नाल्याचे पाणी सुद्धा या नाल्यास येते. सतत चालू असलेल्या पावसामुळे या नाल्यात मोठा पूर आल्यामुळे सरपंच शिवाजी रावते यांनी महसूल प्रशासन व गट विकास अधिकारी यांना माहिती कळवली असल्याने संबंधित प्रशासनाचे कर्मचारी पूर परिस्थिती स्थळी तात्काळ हजर झाले आहेत. MK Marathi news करिता अमजद खान पठाण. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.